हॅलो मैत्रिणींनो, व्हिडिओच्या स्टार्टिंगला दाखवल्याप्रमाणे मी आज पुन्हा एक तुमच्याकरिता नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. चला तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओसाठी काय काय सामग्री पाहिजे, आपल्याला काय काय सामान लागणार आहे त्याची पूर्ण आपण डिटेल सविस्तर माहिती घेऊया. मी बेससाठी हे कापड यूज करत आहे. त्यानंतर कैची, ऑब्व्हियसली glue gun, glue stick, त्यानंतर वेगवेगळ्या कलरचं उलन, तुम्ही तुमच्या चॉईसनुसार उलन यूज करू शकता. ओके, त्यानंतर आजच्या मी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की मी देवघरातील देवपाठसाठी आसन बनवणार आहे. तर मैत्रिणींनो, इतकं माझं छोटंसं हे स्टीलचं देवघर आहे, त्यानुसार मी याचं मोजमाप घेऊन घेते आधी, आणि त्यासोबतच मी आणखी एक दुसरं आसन बनवणार आहे, त्याचं मोजमाप मी तुम्हाला नंतर सांगते. मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकत आहे की मी आधी बेस पूर्ण मोजमाप यानुसार कट करून घेतलेलं आहे बेसचं. I hope तुम्हाला व्हिडिओमध्ये समजत असणार. ठीक आहे, चला तर आता यावर आधी मी उलनचं काम करून घेते. मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकत आहे की आपलं आता बेससोबत उलनचं काम सुरू झालेलं आहे. मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकत आहे की हे माझं बेसला उलनचं काम सुरू झालेलं आहे. एक राऊंडसुद्धा झालेला आहे. हे अशा प्रकारे पूर्ण उलनचं काम आपल्याला करून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरा नको. मैत्रिणींनो, हे अगदी कमी खर्चात आपल्या देवघरासाठी खूप छान असं आसन बनून रेडी होणार आहे आणि दिसायला पण खूप सुंदर असं दिसणार आहे. पण मैत्रिणींनो, यूज करायच्या अगोदर एकदा वॉश करून घ्याल. याच्या आधी पण तुम्हाला सांगितलं आहे, ही जी आपण मॅट बनवतो ही वॉशेबल आहे. नक्की तुम्ही एकदा वॉश करून घ्याल, त्यानंतरच यूज करायला. चला तर मैत्रिणींनो, मी हे पूर्ण आता कंप्लीट करून घेते. मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकत आहे की आपलं रेड कलरच्या उलनचं चार असं लाईन झालेलं आहेत करून. त्यानंतर मी यामध्ये येलो कलरचं यूज करणार आहे. मैत्रिणींनो, अगदी झटपट होणार आहे आपलं आजचं देवांसाठी आसन आहे. नक्की ट्राय करा मैत्रिणींनो. आपलं देवघरसुद्धा याने खूप छान दिसणार. पण यूज करून नक्की मला सांगा. पण यूज करायच्या आधी याला वॉश नक्की करा. मैत्रिणींनो, यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार कलरचं यूज करू शकताय. त्यानंतर मैत्रिणींनो, मी थोडंसं ऑरेंज कलरचं आपलं डार्क येलो कलरचं यूज करणार आहे. अगदी मी कलरफुल असं आपलं हे आजचं आसन बनून रेडी होत आहे. मैत्रिणींनो, माझी ही आयडिया तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटद्वारे कळवा मला. हे बघू शकता मैत्रिणींनो, सुंदर असं आपलं छोटंसं असं आसन बनून रेडी झालेलं आहे. मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकत आहे की असं सुंदर असं आपलं आसन असं रेडी झालेलं आहे. मी पुन्हा तुम्हाला एकदा टाकून दाखवते. मी थोडंसं जास्त घेतलेलं होतं, बॅक साईडला थोडंसं छान असं लुक यायला पाहिजे म्हणून, आसनाचं छान असं लुक यायला पाहिजे म्हणून मी बॅक साईडला थोडंसं असं जास्त बेस वापरलं आहे. मैत्रिणींनो, माझी ही आजची आयडिया तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटद्वारे कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ मी नेहमी तुमच्याकरिता घेऊन येणार.